नमस्कार, आज आपण chicken dum biryani बनवणार आहोत. ही बिर्याणीची रेसिपी खूप सोपी आहे. तयार होणारी बिर्याणी हॉटेलपेक्षाही भारी तयार होते. बिर्याणी बनवताना बऱ्याच वेळा बिर्याणीचा मसाला कमी पडतो व बिर्याणी मोकळी फडफडीत होते, तांदूळ व्यवस्थित सुटसुटीत होत नाही, मोकळा फडफडीत होत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमची तयार होणारी बिर्याणी हॉटेलपेक्षाही भारी तयार होईल. मला स्वतःला बिर्याणी खूप आवडते, बिर्याणीचे खूप सारे प्रकार आवडतात. तर दरवेळी माझा प्रयत्न असतो की हॉटेलपेक्षा भारी बिर्याणी कशी बनवता येईल. ही बिर्याणीची रेसिपी नवशिके अगदी सहज बनवतील इतकी सोपी आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल घंटा नक्की क्लिक करा व ऑलचं बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. chicken dum biryani बनवण्यासाठी इथं मी 1 किलो चिकन घेतलं आहे. चिकन आपल्याला सगळ्यात अगोदर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी घेत असताना आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे. आता चिकनमध्ये आपण सगळ्यात अगोदर दही घालणार आहोत. तर इथं मी अर्धा लिटर व वरती थोडंसं दही घेतलं आहे. तुम्ही अर्धा लिटर दही घेतलं तरीही चालेल. दही घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथं मी 2 चमचे इतकं मीठ घातलं. इथं मी पोहे खायचा एक मोठा चमचा घेतला आहे. बिर्याणीमध्ये मीठ व मसाले आपण एकाच चमच्याने घालणार आहोत. तर इथं मी 3 चमचे इतका बिर्याणी मसाला घेतला आहे. तर हा मसाला विकतचा आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही बिर्याणी मसाला घरीच बनवू शकता. आता यानंतर 3 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. तर ही पेस्ट मी अगदी ताजी ताजीच बनवली आहे, याने बिर्याणीला छान असा फ्लेवर येतो. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे इतकी बेडगी मिरची पावडर. तर बिर्याणी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, पण यासाठी 2 चमचे बेडगी मिरची पावडर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यानंतर अर्धा चमचा हळद घातली. तर माफ करा, यामध्ये मी 2 मोठे चमचे धना पावडरसुद्धा घातली आहे, माझ्याकडनं स्किप झालं. यानंतर 2 चमचे ताज्या ताज्या लिंबाचा रस घालायचा आहे. मूठभर पुदिन्याची पानं घालायची आहेत, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे चिकन आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर चिकन किती वेळ मॅरिनेट करायचं आहे, तर आपल्याला अर्धा तास किंवा तुमच्याकडे जर का वेळ असेल तर 5 ते 6 तास किंवा 3 ते 4 तास हे चिकन तुम्ही मॅरिनेट करून घेऊ शकता. चिकन आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. इकडे 1 किलो चिकनसाठी इथं मी 1 किलोच कांदा घेतला आहे. तर हा कांदा आपल्याला उभा बारीक पातळ कापून घ्यायचा आहे. आता सगळ्यात अगोदर आपण कांदा तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे.
तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला कांदा तेलामध्ये घालायचा आहे व गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती हा कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपल्या कांद्याला छान असा सोनेरी रंग आला आहे. यापेक्षा गडद रंगावरती कांदा तळायचा नाही. जर का कांदा खूप जास्त करपला गेला तर तो बिर्याणीमध्ये कडवट लागू शकतो व बिर्याणीची चव बिघडू शकते. तर अशाच पद्धतीने आपण सगळा कांदा तळून घेणार आहोत. तळलेला कांदा छानपैकी पसरवून ठेवायचा आहे. आता बिर्याणीसाठी तांदूळ पाहूया. तर इथं मी लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व अर्धा तास असाच भिजवत ठेवायचा आहे. तांदूळ घेताना आपल्याला शक्यतो जुनाच बघून घ्यायचा आहे. तांदूळ भिजतोय तोवर आपण इकडं चिकन शिजवून घेणार आहोत. तर इथं मी मॅरिनेट केलेलं चिकन घेतलं आहे. आता यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. जो मी 1 किलो कांदा तळून ठेवला आहे त्यापैकी मी 2 मुठी कांदा बाजूला काढून ठेवला आहे व राहिलेला सगळा कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आता हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर इथं मी कांदा तळून राहिलेलं जे तेल आहे ते यामध्ये घातलं आहे. तर एका मोठ्या पातेल्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर साधारण आपल्या भाजीच्या ज्या पळ्या असतात त्या 2.5 पळ्या इतकं तेल आहे. आता तेल छान कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये एक मोठा कांदा मिक्सरला बारीक फिरवून घालणार आहोत. याने काय होईल, आपल्या बिर्याणीला मसाला कमी पडणार नाही. आता कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती मी परतवून घेतला. कांदा परतल्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं तेच चिकन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे चिकन आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हे चिकन परतण्यासाठी मला जवळपास 6 ते 7 मिनिटं लागली. तर हाय फ्लेमवरती हे चिकन आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपल्या चिकनला छान असं तेल सुटलं आहे. या बिर्याणीसाठी आपण जे कांदा तळून राहिलेलं तेल आहे तेच वापरायचं आहे. याने आपल्या बिर्याणीला खूप छान असा फ्लेवर येतो. तर चिकनला छान असं तेल सुटलं आहे. तर हे पहा, हे चिकन आपल्याला 80 ते 90% इतकं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी अर्धा छोटा ग्लास इतकं पाणी घातलं. मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्येच पाणी घातलं होतं, तेच पाणी मी यामध्ये घातलं. आता हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर चिकनला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. चिकन छान शिजवून घेतलं. आता आपण बिर्याणीसाठी तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलं. तर आता इथे मी 4 ते 5 चमचे इतकं मीठ घेतलं आहे. यानंतर एक मोठी मसाला इलायची घेतली आहे, एक मोठा दालचिनीचा तुकडा घेतला, एक चक्रफूल घेतला आहे, अर्धा चमचा काळे मिरे घेतले आहेत, 4 हिरव्या इलायची घेतल्या आहेत, 4 लवंगा घेतल्या आहेत, अर्धा चमचा इथं मी जिरं घेतलं आहे. यानंतर 3 तमालपत्र घेतले आहेत. याऐवजी तुम्ही शहाजिरे घेतले तरीही चालेल. आता हे खडे मसाले आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे आहेत.
शिजवलेला बिर्याणी राईस आपला छान मोकळा फडफडीत व्हावा यासाठी यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. आता थोडीशी पुदिन्याची पानं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, एक मोठ्या लिंबाचा रस यामध्ये घातला. पाण्याला छान खळखळ उकळी आली की आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो यामध्ये घालायचा आहे. आता हा बिर्याणीचा राईस आपल्याला किती वेळ शिजवायचा, तर 7 ते 8 मिनिटं मला लागली हा राईस शिजण्यासाठी. तर तांदूळ शिजला आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर हा तांदूळ आपल्याला तोडून पाहायचा आहे. याचे जर का 3 ते 4 तुकडे झाले की समजायचा आपला बिर्याणीचा राईस व्यवस्थित असा शिजला गेला आहे. यापेक्षा ओव्हरकुक तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा नाही. तांदूळ शिजवून झाल्यानंतर आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तांदूळ शिजवून झाल्यानंतर लगेचच पाण्यामधनं काढून घ्यायचा आहे, नाहीतर तो ओव्हरकुक होऊ शकतो. शिजवलेला राईस आपल्याला परातीमध्ये पसरवून घ्यायचा आहे. आता आपण आपल्या बिर्याणीला दम देऊन घेणार आहोत. तर आपण चिकन 80 ते 90% शिजवून घेतलं आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ दम देण्यासाठी आपल्याला लागणार नाही. तर इकडे आपलं चिकन शिजवून रेडी आहे, आपला राईससुद्धा शिजवून रेडी आहे. तर आपण आता बिर्याणीला दम देऊन घेणार आहोत. तर आता या शिजवलेल्या चिकनमध्ये आपण 1.5 चमचा इतकं साजूक तूप घालणार आहोत. तर तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी पुदिन्याची पानं घालायची आहेत, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहेत, आपण तळून ठेवलेला कांदा घालायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेला बिर्याणीचा राईस घालायचा आहे. तर अर्धा राईस मी सुरुवातीला घालणार आहे व अर्धा सर्वात शेवटी घालायचा आहे. तर या बिर्याणीमध्ये आपण थर वगैरे काहीही देणार नाही. तर आपण chicken dum biryani बनवतोय, तर त्यासाठी आपल्याला यामध्ये थर वगैरे देण्याची गरज लागत नाही. आता यावरती आपल्याला बिर्याणीचा मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. आता यानंतर यावरती थोडीशी पुदिन्याची पानं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, तळलेला कांदा घालायचा आहे. आता यानंतर आपण जो राईस शिजवून ठेवलेला होता राहिलेला तो घालायचा आहे. तर इथं मी सगळा राईस घालून घेतला. आता हा आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. आता यानंतर यावरती आपल्याला आवडीप्रमाणे पुदिन्याची पानं, बिर्याणी मसाला भुरभुरून घ्यायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप. तर इथं मी 6 ते 7 चमचे इतकं साजूक तूप घातलं आहे. यामुळे काय होतं, बिर्याणीचा आपला जो राईस असतो तो खूप छान मऊसूत असा होतो व छान मोकळा फडफडीत असा होतो, अजिबात चिकट होत नाही. आता सर्वात शेवटी आपण जो तांदूळ शिजवून राहिलेलं पाणी होतं त्यातलंच पाणी मी छोटी वाटी काढून ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालायचं आहे. आता याला आपल्याला झाकण लावायचं आहे. तर हे झाकण माझं पॅक बसतं, जे झाकण व्यवस्थित पॅक बसतं तेच झाकण आपल्याला या पातेल्याला लावून घ्यायचं आहे.
इकडे आपल्याला तव्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे. तवा छान गरम झाला की हाय फ्लेमवरती सुरुवातीला 5 मिनिटं ठेवायचं आहे. यानंतर बारीक गॅसवरती या बिर्याणीला आपल्याला 20 ते 25 मिनिटं इतका दम देऊन घ्यायचा आहे. तर इथे पहा, तयार झाली आपली chicken dum biryani. तर आपण चिकन 80 ते 90% इतकं शिजवून घेतलं आहे. यामुळे काय होतं, या बिर्याणीला दम देण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे पहा, आपली बिर्याणी काय मस्त अशी तयार झाली आहे. अगदी हॉटेलपेक्षाही भारी ही बिर्याणी तयार होते. एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा व आजची दाखवलेली स्टेप बाय स्टेप बिर्याणी तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.